नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल रात्रीच्या सुमारास एक दुःखद घटना ऐकायला मिळाली, ज्यामुळे संपूर्ण देश उदास झाला. ती म्हणजे माजी पंतप्रधान dr. manmohan singh यांचं काल गुरुवारी 26 डिसेंबर रोजी निधन झालं. गुरुवारी सायंकाळी प्रकृती खालावल्यानं त्यांना उपचारासाठी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्यांचं पार्थिव आता दिल्लीमधील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलंय. शनिवारी म्हणजेच 28 डिसेंबर रोजी त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार केले जातील. मनमोहन सिंग 92 वर्षांचे होते. 22 मे 2024 रोजी मनमोहन सिंग हे देशाचे 13वे पंतप्रधान बनले होते. त्यानंतर ते सलग 10 वर्ष देशाचे पंतप्रधान राहिले. केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाचे अर्थमंत्री आणि शेवटी पंतप्रधान. डॉक्टर सिंग यांचा देशाच्या आर्थिक आणि राजकीय विश्वातील प्रवास हा थक्क करणारा आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली. भारताच्या सर्वात प्रतिष्ठित नेत्यांपैकी एक असलेल्या dr. manmohan singh यांच्या निधनाने संपूर्ण भारत शोकाकुल आहे. अतिशय सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले मनमोहन सिंग एक नामांकित अर्थतज्ञ म्हणून उदयास आले. देशाच्या अर्थमंत्रीपदासह त्यांनी विविध सरकारी पदांवर काम केले. देशाच्या आर्थिक धोरणांवर त्यांची अमिट छाप होती. संसदेत त्यांनी केलेली भाषणं अभ्यासपूर्ण होती. नागरिकांचे आयुष्य सुधारण्यासाठी त्यांनी व्यापक प्रयत्न केले. अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनीही मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहताना म्हटलंय की माजी पंतप्रधान dr. manmohan singh यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर तसेच देशाचे अर्थमंत्री आणि पंतप्रधान म्हणून dr. manmohan singh यांनी देशाच्या कारभारात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. इतकंच नव्हे तर भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभरातील अनेक नेत्यांनी शोक व्यक्त केलाय. मी एक मार्गदर्शक गमावलाय, त्यांचे कोट्यवधी हितचिंतक मोठ्या अभिमानाने त्यांना स्मरणात ठेवतील, अशा शब्दांमध्ये काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी डॉक्टर सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी अत्यंत भावनिक शब्दांमध्ये dr. manmohan singh यांच्या स्मृतींना उजाळा दिलाय. ते लिहितात की इतिहास तुमच्याकडे अधिक करुणेने पाहिल यात शंका नाही. dr. manmohan Singhji माजी पंतप्रधानांच्या निधनाने भारताने एक दूरदर्शी राजकारणी, निर्विवाद सचोटीचा नेता आणि अतुलनीय उंचीचा अर्थशास्त्रज्ञ गमावला आहे. अशा हरहुन्नरी व्यक्तिमत्वाची कारकीर्द आता थोडक्यात जाणून घेऊया.
1932 साली पंजाबच्या गाहमध्ये मनमोहन सिंग यांचा जन्म झाला. 1948 साली उच्च शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर पुढचं शिक्षण घेत 1957 साली केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवी प्राप्त केली. पुढे शिक्षणाची उंची गाठत 1962 साली ऑक्सफोर्ड विद्यापीठातून डीफिल केलं. मनमोहन सिंग पुढे 1987 ते 1990 जिनिव्हा येथील साऊथ कमिशनचे सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. 1972 साली अर्थ मंत्रालयात प्रमुख आर्थिक सल्लागार म्हणून, तर त्यानंतर 1982 ते 1987 नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी आपला पदभार सांभाळला. इतकंच नव्हे तर 1982 ते 85 रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. 1991 ते 1996 त्यांना अर्थमंत्रीपद प्राप्त झाले. 1998 सालापासून पुढील 5 वर्षे म्हणजेच 2004 पर्यंत भारतात भाजपचे सरकार आले, ज्यात अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते. त्या काळात मनमोहन सिंग हे राज्यसभेतील विरोधी पक्षनेते सुद्धा होते. त्यानंतर काँग्रेसने परत सत्ता हस्तगत केली आणि तेव्हा मनमोहन सिंग हे 2004 ते 2014 या कालावधीत भारताचे पंतप्रधान देखील राहिले. म्हणजे पद कुठलेही असो, त्यांनी नेहमीच आपली निष्ठा कायम ठेवली व अत्यंत एकाग्रतेने व हुशारीने त्यांनी आपली सर्व कामे उत्कृष्टरित्या पार पाडली. काल अशा संपन्न व्यक्तिमत्वाला काळाचे बोलावणे आले आणि 92व्या वर्षी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अखेरचा श्वास घेतला. Deshonnatiच्या संपूर्ण टीमकडून मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.